सबका मालिक एक प्रतिष्ठानच्या वतीने साई आश्रया परिसरात श्रावण मासनिमित्त श्री साई चरित्र पारायण सोहळा आयोजित करण्यात आला असून पारायण सोहळ्याचं औचित्य साधून साई कथाकार हरिभक्त परायण बाळकृष्ण महाराज सुरासे यांच्या रसाळ वाणीतून सायंकाळी शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. अतिशय भक्तिमय वातावरणात सुरू असलेल्या या कथेसाठी दररोज विविध मान्यवर उपस्थिती लावत असतात. आज शिर्डी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर व खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचे चिरंजीव रोहित वाकचौरे यांनी साई आश्रया परिवारात हजेरी लावत येथील चिमुकल्या मुलांसह तसेच आजी आजोबांसह कथेचा आनंद घेतलाय. आज कथेचा अखेरचा दिवस असल्यानं अखेरच्या दिवशी अवघ्या 12-13 वर्षाची आश्रमातील अनाथ मुलगी किंजल ही आळंदी येथील वारकरी संप्रदायाच्या आश्रमात कीर्तनकारांचं शिक्षण घेत असून आज तिचं सुद्धा कीर्तन या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. मान्यवरांनी या कीर्तनाचा लाभ घेतला व चिमुकल्या मुलींच्या कीर्तनाच्या रंगी उपस्थित सगळेच रमून गेल्याचं दिसून आलंय. माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर यांनी तिचा सत्कार करत तिला पहिल्या कीर्तनाचं बक्षीस दिलं व तिला पुढील काळात महाराष्ट्रभर उत्कृष्ट कीर्तनकार म्हणून उदयास यावी अशा शुभेच्छा दिल्या आहेत.
सबका मालिक एक प्रतिष्ठानच्या द्वारे आयोजित श्री साई चरित्र पारायण सोहळा आणि शिवपुराण कथेचं या ठिकाणी आयोजन झालेलं आहे. अतिशय चांगल्या वातावरणात हा कार्यक्रम या ठिकाणी साई आश्रया या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय. आणि आपले ज्यांचं कीर्तन आपण आजपर्यंत एक 7 दिवसापर्यंत, 7 दिवस झाले, 7 दिवसापासून आपण ऐकत आहात आणि आज शेवटचा दिवस आहे, उद्या काल्याचं कीर्तन आहे. ज्यांच्या वाणीतून आपण हे कीर्तन या ठिकाणी ह्या कथेचं आयोजन, कथा आपण ऐकत आहात, असे आदरणीय हबप बाळकृष्ण महाराज सुराशे, मी त्यांना नम्रपणे वंदन करतो. अतिशय चांगल्या प्रसन्न वातावरणात आपण हे सगळं ह्या ठिकाणी कथा ऐकत आहात. आणि आपल्याच आश्रमातील एक कन्या किंजल हिने पण या ठिकाणी आज महाराजांच्या कृपाशीर्वादाने या कीर्तन या तिथं त्यांनी सादर केलेलं आहे. त्याचंही आपण सर्वांनी ऐकलं. आणि आपल्या आश्रयातल्या मुलीला गणेश भाऊंच्या माध्यमातून आळंदीला ती शिकते आता. आणि आठवी म्हणजे काय, तिचं वय काय, पण बालकीर्तनकार म्हणून निश्चित महाराज साईबाबांच्या कृपाशीर्वाद या महाराष्ट्राचं नावलौकिक होईल अशी मला खात्री आहे. अतिशय छान, मी पण एक 5-10 मिनिटं ते ऐकलं. तिने जे काही विषय मांडला तो अतिशय महत्त्वाचा आहे. तिने ज्या पद्धतीने मांडला तो एक तिच्या भावनेतून तिने तो मांडला, हा त्यातला त्यात फार महत्त्वाचा विषय आहे. आणि अतिशय ते ऐकून मलाही थोडंसं मी भावनिक झालो.
खरंच आहे की सगळ्या समाजात जागरूकपणे काही गोष्टी जे काही आपण वाटचाल करत असतो आणि वाटचालीमध्ये जे मुलं अपत्य आपल्याला होत असतात त्याचा सगळ्याचा स्वीकार आपण केला पाहिजे. त्यांना जगण्याची संधी देण्याचे कर्तव्य आपलं आहे. आणि तिने तो अतिशय किंजलने अतिशय छानपणे तो विषय मांडला. मी त्याला खूप खूप धन्यवाद देतो का अतिशय कमी वयामध्ये आळंदीसारख्या ठिकाणी जाऊन तू शिकतेस, तुझ्या माध्यमातून प्रबोधन होणार आहे, समाजाचं प्रबोधन करण्याचं काम ती फार चांगल्या पद्धतीने करते. मी तिला बाबांचा आशीर्वाद कायम राहो अशी बाबांच्या प्रार्थना करतो आणि तिचा महाराष्ट्रामध्ये फार मोठा नावलौकिक व्हावा हीच बाबांच्या प्रार्थना करतो. गणेश भाऊने हे काम जे स्वीकारलेलं आहे हे इतक्या सहज सोपं कोणाच्या हातून होत नाही. हेही काम साईबाबांच्या कृपाशीर्वादाने गणेश भाऊंच्या माध्यमातून महाराज हे काम होतंय. हे कष्टाचं काम आहे, जिकिरीचं काम आहे. हे सगळं रोज ही संस्था चालवणं हे काही सोपं काम नाही, पण केवळ बाबांचा कृपाशीर्वाद आहे म्हणूनच हे काम होतंय. बाबांची इच्छा पडली काही होत नाही, आपण सगळे मानतो. म्हणून मी गणेश भाऊची ही वाटचाल अशीच चांगल्या पद्धतीने खडतर जरी असली तरी निश्चित यशस्वीपणे चालू आहे, चालूच राहील ही बाबांच्या प्रार्थना करतो. आणि गणेश भाऊंना मी महाराज आपल्या उपस्थित सांगतो की आमच्यासाठी जे काही योग्य काम असेल तेही गणेशने आम्हाला सांगावं, आम्ही निश्चित ते करू. एवढेच या ठिकाणी मी बोलतो. बाकी आपल्याला अजून कथा मला वाटतं पुढे कार्यक्रम करायचा आहे. मी आपली दिलगिरी व्यक्त करतो, आपला वेळ घेतला आणि या ठिकाणी माझ्यासारख्याला बोलवलं, माझा सन्मान केला, मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली. आणि किंजल आणि महाराज आपण आपलं दोघांना धन्यवाद देतो की आपण चांगलं या ठिकाणी कथा आपण सांगताय. किंजलचं मला एक 10 मिनिटं कोणा ऐकायला मिळालं ती मला त्याचं समाधान आहे. पुन्हा एकदा मी आपल्याला या सगळ्या आश्रय परिवारातील सगळ्यांना मी धन्यवाद देतो. मला या ठिकाणी बोलवलं, सन्मान केला, गणेश भाऊलाही धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राजे.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि R Jhunjhunwala Shankara I hospital, Navin Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ 5 यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप रविवार दिनांक 18 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत.
ठिकाण साई नाईन ग्रुप कार्यालय, अयोध्या हॉस्पिटल बिल्डिंग, पिंपळवाडी रोड, शिर्डी. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील, शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांच्याकडून जाहीर आवाहन करण्यात येते की शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. ही सुविधा भारतातील सर्व गरजू रुग्णांसाठी उपलब्ध आहे. मोबाईल क्रमांक 8055855445 तसेच 7030035445.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.